अजितदादांनी rashtrawadi सोडून महायुतीत प्रवेश केल्यानंतर आज पहिल्यांदाच शरद पवारांची भेट घेतली. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीमागं नेमके काय संकेत आहेत असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या भेटीबद्दल अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. शरद पवार हे आज चौऱ्याऐंशी वर्षांचे झालेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे पुतणे, rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांना सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर अजित पवारांनी सहकुटुंब शरद पवार यांच्या दिल्लीतील सहा जनपथ या निवासस्थानी भेट घेतली आणि या भेटीचं निमित्त ठरले शरद पवारांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस. अजित पवार हे खातेवाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीला गेलेत. दरम्यान त्यांनी आज आपले काका शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी धाव घेतली. यावेळी अजित पवार यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, पार्थ पवार, praful patel, sunil tatkare, chhagan bhujbal हे सुद्धा उपस्थित होते. या अगोदर म्हणजेच दहा दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे खासदार praful patel यांनीही शरद पवारांची भेट घेतली होती. त्यामुळे काका पुतण्याच्या आजच्या भेटीमुळे राष्ट्रवादीच्या गोटात नेमकं चाललंय तरी काय अशी चर्चा आता सगळीकडेच रंगली आहे. या भेटीमुळे आता अजितदादा आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का अशाही चर्चा रंगल्यात. अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. महाराष्ट्राकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दृष्टीने आपण पाहिलं तर जोपर्यंत शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत तोपर्यंत त्यांच्यासाठी हे एक छुपं आव्हान आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवार हे शरद पवारांना सोबत घेऊन येऊ शकले किंवा शरद पवारांच्या खासदारांना सोबत घेऊन येऊ शकले तर नरेंद्र मोदी यांचं सरकार हे मजबूत होईल. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यापैकी एकाची गरज त्यांच्या दृष्टीने संपेल आणि मोदी सरकारसाठी हे स्वबळावर जाण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्रात आणि केंद्रात देखील गरज संपणार आहे. गेल्या दीड वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिलेला शरद पवार आणि अजित पवार हा काका पुतण्यातील वाद अखेर संपण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का बसणार का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु या भेटीमुळे पवार कुटुंबातील वाद संपल्याची चर्चा सुरू आहे. अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेऊन भाजप नेतृत्वाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे का अशी चर्चा आता सर्वत्र होतीये. शरद पवारांची भेट घेऊन अजित पवारांनी माझ्याकडे सगळे पर्याय खुले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय अशीही चर्चा सर्वत्र होतीये. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात भाजप पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस राबवण्याच्या तयारीत असल्याचा दावा भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी केलाय. अजित पवार हे महायुतीचे घटक पक्ष आहेत, त्यामुळे शरद पवारांची भेट घेऊन अजितदादांनी एखादा नवीन डाव खेळलाय का अशीही चर्चा आता दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात झाल्याचं दिसून येतंय. अजितदादांनी शरद पवारांची घेतलेली भेट ही शंभर टक्के कौटुंबिक होती. राजकारण एका बाजूला आणि विचार एका बाजूला, पण कुटुंब म्हणून एकत्र आलं पाहिजे. शंभर टक्के ही भेट कौटुंबिक होती असं अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी म्हटले. पुढच्या वर्षी एखाद्या वेळी पाडव्याला आम्ही एकत्रित असू असं सुद्धा वक्तव्य युगेंद्र पवार यांनी केले. तर रोहित पवारांनी सुद्धा आजच्या भेटीवर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादा आणि त्यांच्यासोबत अनेक नेते हे शरद पवारांच्या भेटीला आलेत, ही चांगली गोष्ट आहे असंही रोहित पवारांनी म्हटले.
परंतु अजित पवार आणि शरद पवार यांच्या आज पस्तीस मिनिटं चाललेल्या बैठकीत नेमकं काय काय घडले हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.